LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
एसएन स्नूकर अकॅडमी खेळाडूंना ठरतीये वरदान, स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. सध्या भारतात स्नूकर गेम अतिशय लोकप्रिय बनलेला आहे. भारतात स्नूकर गेम मोठमोठ्या शहरात खेळला जातो. हा खेळ क्लबमध्ये खेळला जात असून अत्यंत खर्चिक असा आहे. त्यामुळे सर्वसामान्य हौशी खेळाडूंना परवडणारा नाही. सांगली जिल्ह्यातील शैला मुलानी यांना या खेळाचा प्रचंड मोठा छंद आहे. खेळाडूच्या अंगी असणाऱ्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांनी एसएन स्नूकर अकॅडमीतर्फे स्नूकर स्पर्धा आयोजित केली. दर महिन्याला मिरजेत स्नूकर स्पर्धा आयोजित करण्यात येते. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या खेळाडूंना व विजेत्यांना योग्य ते बक्षीस दिले जाते. वेगवेगळ्या राज्यातील सर्व स्पर्धक या स्पर्धेत नेहमी उत्साहाने सहभाग घेतात. 30 मे ते 1 जून रोजी एसएन स्नूकर अकॅडमीमध्ये स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत अबुबक्कर विजेता तर इम्रान नदाफ हा उपविजेता ठरला. या स्पर्धेत टॉप 8मध्ये आदित्य सांगावकर, अनुज कक्कड, रोहित भट्टे, रेहान महावत, इम्रान नदाफ, जया सूर्यवंशी, अबुबक्कर तसेच रेहान पठाण या स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. ही स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी टुर्नामेंट कमिटीचे शौरत शेख, आसिफ शेख तसेच केदार पाटील, बुरहान शेख, जुबेर पटेल, आनंद जोशी, असीम मनेर, राजू कलगुटगी, सोहेल छलवादी या सर्वांचे सहकार्य लाभले. मिरज येथील शैला मुलानी यांनी एसएन स्नूकर अकॅडमीच्या माध्यमातून क्रीडाप्रेमींना नवसंजीवनी दिली आहे. याचा जास्तीत जास्त खेळाडूंनी फायदा करून घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.